अंतरवाली सराटीमध्ये सुरू असलेल्या ओबीसी आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मंजूर करून शासनानं काढलेल्या जी आरच्या विरोधामध्ये ओबीसींचे बाळासाहेब बटुळे बाबा, विठ्ठल तळेकर, बाळासाहेब दखने आणि श्रीहरी निर्मळ हे नेते आमरण उपोषणाला बसलेले आहेत. अद्याप शासनानं त्यांच्या आंदोलनाची दखल घेतलेली नाहीये. ओबीसी उपसमितीनं उपोषणस्थळी भेट देऊन आम्हाला आश्वस्त करावं, सरकारनं मराठा समाजाविषयी काढलेला हा जी आर रद्द करावा आणि मनोज जरांगे पाटील यांची एस I T मार्फत सुरू असलेल्या चौकशीचं नेमकं काय झालं याचा अहवाल शासनानं आता सादर करावा, अशा विविध मागण्या ओबीसी उपोषणकर्त्यांनी केल्या आहेत. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार या आंदोलकांनी केला आहे.
आज उपोषण उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि उपसमितीही एकीकडे ओबीसीची नेमलेली आहे. काय सांगाल?
उपसमिती नेमली हे सा हे सगळं खरं आहे की ज्या दिवशी मराठा उपसमिती नेमली आणि मराठा आंदोलनाकरता हजारो लोक तिथं हे झाले, त्याचं आंदोलन सोडायकरता गेले, तर एका हे जर सरकार एका जातीला एक त्या प पद्धतीचं वागत असेल आणि एका जातीला एक वागत असेल, आमच्या पण लेकराबाळाच्या भवित्याकरता माझा तरी आज स्वतःचा निर्णय आहे की बा जर सरकार असं वागत असेल आणि जर समजा ओबीसीची दखल घेत नसेल तर शेवट हे माझे पण ओबीसीचे लेकरबाळं गरिबाचे आहेत, हातावरले आहेत, याच्याकरता जर नाही जर सरकारने दखल घेतली आज उद्या तर मी आत्मदहन करणार आहे. याच्यापेक्षा काही शिल्लक नाही आता. दुसरा कोणी असला एखादा काही झालं तरी मला माझ्या लेकराबाळाची काळजी आहे. माझ्या लेकराबाळाकरता मी लढतोय. आज एक वर्ष दोन वर्षापासून मला कुठल्या काही राजकारणाचं घेणं नाही, मी कुठं काही एखादा नेता नाही किंवा एखादा माझे दोन नंबर धंद्यावाला नाही किंवा माझ्या मागं काही मोठले नेते नाहीत, पण मी माझ्या एक सामान्य जनतेकरता, एक गरिबाच्या लेकराकरता लढतोय. आणि याच्याकरता जर दखल सरकारला नसेल घ्यायची तर मी आज उद्या दोन दिवसामध्ये मी काय करीन हे काही सांगू शकत नाही, कारण नंतर सरकारला पस्तावा होऊ नये या गोष्टीचा.
तुम्ही सरकारला थेट इशारा देताय.
सरकारलाच इशारा देतो, सरकारला इशारा देतो आणि त्या समितीला, त्या सा आमच्या सगळ्या म्हणजे जे नेते कंपनी आहे त्यांना पण इशारा देतो. कारण त्याला जर कळत नसेल, हे राजकारणापुरतंच जर करीत असतील किंवा स्वतःचं भागलं का तर चला बाकीचा समाज मेला तर मेला, हे जर घडत असेल तर याच्याकरता पण आता काही उपयोग नाही राहिलेला. स्वतःच्या पात्रा म्हणजे भाकरीकरता जर दुसऱ्याचे लाकडं जाळायची असली तर याच्यात काही उपयोग राहिलेला नाही. आज समाजाकरता काहीतरी करा. आम्ही काही राजकीय लोक नाही, मला काही राजकारणाचं घेणं देणं नाही आहे. मी अंगठेबहादर माणूस आहे. मी आज दीड वर्षे झालेत स्वतः एवढं याच्या झुंजशाहीमध्ये लढतोय, म्हणजे याच्याकरता लढत नाही किंवा चांगल्या पद्धतीनेच मला ते माझ्या लेकराबाळाला काहीतरी एक सामान्य जनतेला, सामान्य लेकराबाळा आहे, मजूर कष्ट करणारे लेकरबाळ आहे, यायला काहीतरी मिळावं आणि त्याचं त्याला मिळावं म्हणजे नवीन मागत नाही मी, त्याचं त्यालाच राहावा याच्याकरता मी लढतोय. हे जर होत नसेल तर मी दोन दिवसामध्ये काय करीन काय नाही हे आज आज बोलत नाही मी तुम्हाला.
आज तुमच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. एकीकडे ओबीसीची उपसमितीही नेमण्यात आलेली आहे. काय सांगाल?
अहो, ओबीसींची उपसमिती म्हणजे वराती मागून घोडा आहे. कारण ज्या वेळेस म मराठा उपसमिती स्थापन केली त्याच वेळेस ओबीसी उपसमिती स्थापन करणं गरजेचं होतं आणि दोन्ही समित्यांची एकत्र बैठक घेऊन तो जी आर काढणं गरजेचं होतं. पण तसं न करता ओबीसीची उपसमिती वेळ गेल्याच्या नंतर केली आणि आज आमचा उपोषणाचा चौथा दिवस आहे. पण प्रशासनाला इथं येण्यासाठी जाग नाही आहे. प्रशासनाचा कुठलाही प्रतिनिधी या ठिकाणी आलेला नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. प्रस्थापितांच्या उपोषणाला सरकार पायघड्या घालते, उपसमिती लोट लोटांगण घालते, अकरा अकरा मन मंत्री शेळ्या मेंढ्यासारखं तिथं बसताय. मग या महाराष्ट्रामध्ये, या अंतरवालीमध्ये हे ओबीसींचं प्राणांतिक उपोषण चालू आहे, पण सरकारला इकडे पाहायला वेळ नाही. आणि या महाराष्ट्रातील ओबीसींना सरकार काय अस्वस्थ करणार आहे? फक्त मीडियावर बातम्या दिल्याच्या नंतर. अहो जरांगे तुम्हाला एक एक पॉईंट विचारताय, त्यांच्याकडून तुम्ही अभ्यास करून घेतल्यासारखं विचारताय आणि सरकार त्याला उत्तर देते. आमची मागणी हीच आहे, आमचं उपोषण चौथा दिवस आहे, सरकारनं याही उपोषणाकडे लक्ष द्यावं आणि ओबीसींना अस्वस्थ करावं.